बाई फ्रेंच झाली. आणि म्हणून शिकायला लाजू नको ग, येडेवाने वागू नको ग, अडाणी राहू न बाई ग, वाटोळ करू नको ग. शिकली नाही ती नागून भागू, ज्ञान कसं तिच्याकडं मागू, तिच्या दारिद्र्य दुःखाची परवड कुणाला सांगू. लाव ग लाव सावित्रीबाई फुल्यांचं कुंकू कपाळीला, धरू नका माझा राग, लागतो मी तुम्हा माग. एवढा विचार डोक्यात साठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा, आपल्या बाळाला शाळेत, आपल्या बाळाला शाळेत पाठवा. शेजाऱ्यांचा दामू रामू कितीतरी शिकतोया, सारखं तर लिहतोय इंग्रजी बोलतोय, सारखं तर लिहतोय.